गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर तुम्हा सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर व्लॉग एन्जॉय करा. आता मी बनवायला घेतला आहे आज श्रिम्प फ्राईड राईस आणि तो मी कसा बनवते हे आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर श्रिम्प फ्राईड राईस अमोलीचा आणि माझा खास करून आमच्या दोघींचा आवडता आहे. आणि आता मी सुरुवात केली आहे. इथे मी श्रिम्प क्लीन करून ठेवलं आहे. व्हेजिटेबल्स मी कट करून ठेवले आहेत. मी जास्त व्हेजिटेबल वापरणार नाही, ग्रीन ऑनियन वापरणार आहे फक्त. आणि इथे मी आता ऑलिव्ह ऑइल टाकलेलं आहे. सो पहिले मी जे म्हणजे श्रिम्प फ्राईड राईस मग त्याला एग पण टाकणार आहे त्याच्यात. सो हे मी 2 एग्स घेतलेले आहेत, त्याच्यात मी सॉल्ट आणि ब्लॅक पेपर टाकला. तर मीन व्हाईल इकडे मी इडलीचं पीठ आज तयार करणार आहे. ऑलरेडी मी तांदूळ वगैरे भिजवले होते. बाहेरचं वातावरण तुम्ही बघताच आहे, खूप सुंदर होता आज वेदर. आणि म्हटलं मग चला तुम्हाला पण दाखवून देऊयात थोडासा. तर डाळ म्हणजे इडलीचं पीठ माझं आता करून झालं होतं. जस्ट मी आता बाहेर थोडा वेळ बसली होती आणि आता मी परत कामाला लागते. तर जेवणं वगैरे करून झाली होती आणि आता अमोलीची फरमाईश होती. आता मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या तर बिझी मॉम <laughs> एनी टाईम, मुलांना सुट्ट्या असो किंवा ते स्कूलला जात असो, आपण मॉम बिझीच राहणार. <laughs> तर असो, आता मी बनवायला घेतलं आहे. तर आज मी बनवणार आहे स्मूदी. तर इव्हिनिंगला मस्त यार्डमध्ये आम्ही मायलेकी बसून छान वेदरचा एन्जॉय घेणार आहे, म्हणजे थोडक्यात समर एन्जॉय करणार आहोत आम्ही. तर तिची हे सगळं तिचा प्लॅन होता. तर मी तिच्यासाठी किंवा माझ्यासाठी दोघींसाठी आम्ही बनवते आहे इथे स्मूदी. आफ्टरनूनचा टाईम आहे, कारण सूर्य हा इथे म्हणजे अमेरिकेत सूर्य 8:30पर्यंत असतो समरमध्ये. आणि मग म्हटलं चला, तरी आम्हाला किती 5 5:30 म्हणजे दुपारच म्हणेल मी <laughs> कारण खूप ऊन आता सध्या चालू आहे. आणि इथे मी मँगो घेतले, मँगो चंक्स म्हणजे फ्रोझन सगळे फ्रूट आहेत. आणि इथे स्ट्रॉबेरी घेतली आहे. तर थोडंसं वॉटर किंवा आईस क्रश आईस घेणार आहे, आईस क्रश आईस. <laughs> तर इथे मी क्रश आईस टाकणार आहे. आणि मी इथे शुगर वगैरे कसलाही वापर करणार नाही आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हनी टाकू शकता शुगरऐवजी, जरा मी अवॉइड करते शुगर. तर आणि इथे मी आल्मंड मिल्क टाकलं आहे. तर ऑलमोस्ट संपलं होतं आल्मंड मिल्क, जेवढं आहे तेवढं मी टाकलं. आणि आता ते मी मिक्सरला फिरवणार. आणि लगेच माझ्या लक्षात आलं तर कोलेजन पावडर मी वापरते स्मूदीमध्ये, ते तर खूप चांगली असते हेअर, स्किन, नेल्ससाठी. तर प्रोटीन नसतं ते, बट प्रोटीन तिथे लिहिलेलं असतं. तर प्रोटीन पावडर मी वेगळी वापरते जर मला टाकायची असली तर, प्रोटीन शेक बनवायचं असलं तर. तर आज मी फक्त कोलेजन पावडर टाकणार आहे. तर हे मी पूर्ण म्हणजे रोज नाही घेत असं मिल्कशेक किंवा माझं प्रोटीन शेक जर मी करत असली तर हे मी पावडर जरूर टाकते.
तर ही वापरते मी कोलेजन पावडर. जर तुम्हाला हवं असेल तर मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये की मी कोलेजन पावडर किंवा ही प्रोटीन पावडर मी कोणते वापरते ते. तर आहे बनाना टाकायचं विसरली होती, तसं बनाना पण फ्रोझन असतं माझ्याकडे. तर हे सगळं मी आता छान आपण मिक्सरमधनं हे मी बारीक करून घेणार आहे. तर इथं अमुलीची एंट्री झाली आहे <laughs> आणि मग मी तिला म्हणजे तिने बाकीचं तयारी केली थोडीफार. बाहेर जे यार्ड आमचा टेबल सजवायचा होता तो तिने खास करून केला आणि मी तिला इथे टेस्ट देत होती की कशी झाली आहे स्मूदी. तर ती म्हणत होती छान झाली आहे. तर ती पण म्हणजे शुगर तिला पण नाही आवडत, तर त्याच्यामुळे मी शुगर इथे अवॉइड केली आहे. आणि आता ऑलमोस्ट रेडी आहे स्मूदी. तर सगळं frozen fruit, frozen ice crush टाकला आहे, तर त्याच्यामुळे मग थोडंसं ते मला वेळ लागत होता बनवायला. आणि आमच्या दोघींच्या मायलेकींच्या इथे गप्पा चालू होत्या.
आता शेवटी लास्ट याला घेऊ. This is ice cream. This is ice cream. I love ice. चला घे घे, तुझं पण घे. चल. Cheers. No, a fly came. Yeah.
तर इव्हिनिंगला मी आणि अहो गेलो वॉलमार्टला. तर वॉलमार्टला मला शॉपिंग करायची होती. तर आमचं बटाटे म्हणजे थोडीफार शॉपिंग होती, जास्त नव्हती. फ्रूट्स घ्यायचे होते मला. परत इथे मी काय पिलर म्हणतो आपण ना, बटाट्याचं साल काढायचं, तर ते घ्यायचं होतं. तर ते माझं हरवलं होतं. तर एक ते घ्यायचं होतं आणि ॲपल कट करायचं घ्यायचं होतं. तर ते खूप बऱ्याच दिवसापासून डोक्यात होतं, कारण अमोली आता घरी आहे, त्याच्यामुळे तिला फ्रूट खूप जास्त प्रमाणात खाते ती.
अजून बघ ना काही. घे.
जसं स्ट्रॉबेरी झालं किंवा ॲपल रोज तिला लागतं, किंवा मी पण आता सध्या सकाळी ओट्स खाते, तर ते कट करायला मग चाकूने कट करत बसा.
आणि ते काय ते बटाटे पाहिजे मिनी चॉपर.
तर त्यासाठी आम्ही हे ॲपल जे कटर होतं ते पण बघत होतो.
ते हा ते म्हण, त्याच्या बाजूचं म्हण.
याच्या आधी होतं माझ्याकडे, पण जरा रेग्युलर साईजमध्ये होतं.
नो, इकडचं. हां.
मग म्हटलं जरा आता म्हणजे त्याच्या स्लाईस ज्या व्हायच्या तर त्या 5-6 व्हायच्या, याच्यात जरा जास्त होतात, तर त्याच्यामुळे मग आम्ही हे चूज केलं.
आणि तो अमू काय खात होता? पावभाजी. ठीक आहे, जाऊ दे, जाऊ दे.
तर तुम्हाला दाखवते माझ्याकडे आधी कोणतं होतं आणि आत्ता कोणतं मी घेतलं ते.
करू बंद.
बघून घ्या हे तुम्ही पण. हा, this one.
दुसरं
1, 2, 3, 4, कुठेतरी आहे.
1, 2, 3, 4 आणि 4 8. ते 8 हे 12 आहे.
So this one. ठीक आहे.
One is going, one is coming. And there is a fire truck also.
So they are using the complete rail line. Both side of the rail lines.
तर आज ॲमेझॉनचं पॅकेज येणार होतं आणि मी खूप वाट बघत होती, कारण मला पाहिजे होतं. तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळेल काय मागवलं आहे मी. आणि खरंच मी खूप हॅप्पी होती, कारण हे मला कधीचं पाहिजे होतं आणि ही वस्तू घरात पाहिजेच. तर ते काय आहे चला बघूयात मग. तर आता Unboxing करते आहे मी, याच्यात काय आहे ते. तुम्हाला तसं समजलंच असेल ना, त्याला त्या बॉक्सवर पिक्चर आहे. आणि हे आहे सुईंग मशीन घरगुती. तुम्ही काही आता आपण टिप मारतो कपड्यांना किंवा खूप गरज असते आणि याची गरज मी आधी खरंच मी घेऊन टाकायला पाहिजे होतं, बट तेवढी गरज नाही वाटली. पण म्हटलं आता असू द्यावं घरात एक मशीन छोटंसं घरगुती. तर छान, म्हणजे खूप हॅप्पी होती मी. तर कंपनी पण खूप छान होती ह्या आहे. याचा रिझल्ट खूप चांगला ऐकला आहे मी. जेव्हा मी आता यूज करेल तेव्हा मी तुम्हाला सांगेल की ते मला कसं वाटलं, की किती इझी आहे, किती म्हणजे मला वापरता येतं. ते मी पण बिगिनर्स आहे, त्याच्यामुळे याच्या आधी मी वापरलं नाही आहे. तर मी नक्की तुम्हाला सांगेल, डेमो देईल. आणि आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईफ एन्जॉय करा.